सगळे कार्यकर्ते, सोमनाथ असेल, डॉक्टर हरीश खामकर असेल, मला एक विनंती करायची की टी एस दादा नेहमी म्हणायचे, बबनराव काय म्हणायचे, रात्र वैऱ्याची आहे मावळ्या जागा राहा. मला रात्री भुसारा साहेब, डॉक्टर अशोक वाघमारे, राजू गोडे, अशोक पेकारी, नितीनराव केंगले, मला रात्री पावणे दोन वाजता, मी तसा आता झोपतच नाही सध्या, कधी पहा तुम्ही, तुम्ही उठले तरी मी ऑनलाईन दिसलच. तर रात्री पावणे दोन वाजता मला या तीनही कार्यकर्त्यांनी व्हॉट्सअपवरती बालवीरवाडी, त्याचप्रमाणे आमची आसाण्याची कोणती वाडी, मेनुंबरवाडी, इथं एवढ्या गारठ्यामध्ये मफलरी बांधून लोक अंगावरती त्या ठिकाणी घोंगडी पांघरून या कार्यकर्त्यांच्या सभा त्या ठिकाणी चालू होत्या. मला एकच सांगायचंय की आदिवासी जनतेने निर्धार त्या ठिकाणी केलेला आहे की समोरच्या बाजूने माणसं रोज देऊन त्या ठिकाणी आणावे लागतात आणि आमचा कार्यकर्ता पंधरा करोड रुपये जे गेलेले होते, बुडालेले होते, ते मिळून देण्याकरता जे झगडतात, लोक किती निष्ठावान असतात हे आदिवासी जनतेकडून मला शिकायचे. म्हणून मला त्या ठिकाणी मी ज्यांचा ज्यांचा नामोल्लेख केला आणि राहिलेले सगळे.